हाय, चला तू म्हणसान आज आमच्या अशी चालत जायची वेळ आली. चक्क गावातून इथपर्यंत. गावातले ताई आहेत, त्यांनी काय सकाळी सांगितलं नाही पोलिओ आहे म्हणून शुभ्राला, आणि आता 3 वाजता सांगितले. त्यांनी जाताना बळच आम्हाला सोडलं, येताना धापा भरल्या माझ्या तर चालून चालून. वरनं शुभ्राची चप्पल नाही, टोपी नाही आणली, काय नाही. नाही तर शुभ्रा पण चालत चालत आली असती थोडंफार तरी, पण तिला पण काकाला घ्यावं लागतं चप्पल नसल्यामुळं. म्हणून एवढी गडबड कधी करू नये असं सांगण्याचा उद्देश. उतरायचं जवळजवळ गेल्या इथंच नाही बाबा, पाय भाजत्यात, ऊन कसले. आणि तिच्या डोक्यावर वडणी टाकल्या, वडणी पण ठेवा नाही ती. जर घरनं कॅबन चप्पल पळत पळत आणली असती तर ही वेळ आली असती का? नसती, तिची ती चालली असती. आता आली आहे मी जवळजवळ. आज भरपूर दिवसातनं, म्हणजे मला वाटतं मी 10वीला शाळेत होती त्यावेळेस मी शाळेत चालत जात होती, चालत येत होती. त्याच्यापासून ना मला प्रसंगच नाही आला चालायचा. इकडं आल्यापासून तर रोज सारखं गाडी वगैरे असती, पण आता आज ही वेळ आली की अक्षरशः गावातून इथपर्यंत चालत यावं लागते. असू द्या, कवा तरी असतं असं रोज, पण काय होतं रोज चाललेलं चांगलं असतं. सवय मोड झाली ना धापा भरते ते, चालू वाटेना. आपली नाही, दुसऱ्यांची आहे. आई गेल्या तर इथं तिकडं बाउंड्रीत व्हिडिओ सोडाय गेली, व्हिडिओ सोडला तर म्हणतात अयो अक्षरशः कॅमेरा धराय सुद्धा, कॅमेरा सुद्धा धरू वाटेना इतकं. ही हात अवघडलाय ह्यानी, हे कळलं हातात मोबाईल, दोन्ही पाय दुखायला लागलं. गाव आमचं जवळच आहे, तसं लांब नाही, पण आपली नाहीत. असू द्या, बाय. चकली करायची मला अजून घरी जाऊन. चला हाय सगळ्यांना. चला तुम्ही म्हणता अशी मान दुखती ना ही बाजू, असंच असते आमचं. ऑर्डर करायची म्हणली का अशीच तारांबळ असते. तुम्ही म्हणता नका. छान असा लाल बुंद मस्तपैकी गरा भाजलाय. तुम्ही म्हणता अस्मिता गरा कशाला, तूप वतायचं त्यात लागतंय तेवढं. तुपाची क्वांटिटी भरपूर असते आपल्या गऱ्याच्या लाडूला, बेसनच्या लाडूला. तूप भरपूर असलं ना चवदार छान अशा होतात, मस्त अशा हो का. ह्या साखर तुम्ही म्हणता विलायची सोलून चहा पावडरच्या ह्या टाकली आणि त्याच्या आतलं ह्याच्यात टाकलं आणि हे चाललंय चाललंय चांगला गरा भाजून घेते. आणि तुम्ही म्हणता सकाळपासून काय केलं, तेल पोहेच केलं तर आज, दुसरं काय केलं नाही. भांडी सगळी घासून शेवगा घासून ठुला. इकडे बघू शकता ही आपली पिशवीतली शेव केली आपण आणि इकडं चकली 3.5-4 किलोच्या आसपास चकली केली आहे. चकलीला खूप उशीर लागतो, गऱ्याकडे लक्ष द्यावं लागतं. व्हिडिओ काढून काय तुम्हाला सगळं झालं ना की मस्त असा व्हिडिओ काढते मी. छान अशी चकली केली, चिवडा केला, शेव केली तिखटाची आणि आता करायचे तर आपल्याला गऱ्याचे लाडू. म्हणजे उद्या सकाळनं शेंगदाण्याचे लाडू, शेवचे लाडू, शंकरपाळी आणि कापणे एवढं करून आपल्याला उद्या कुरिअर करायचे. 4, 5, 10, 12 आयटम चांगलं 2च दिवसात करायचे, कारण की फ्रेश तर गेलं पाहिजे तुम्हाला, म्हणून धडपड धडपड चालली. आता वाजल्यात 11, बांधूस तर करूस 12, 12:30 वाजत्या. आई आहे तेव्हा बसल्यात बाहेर लक्ष देत. तर चला, कशी वाटतंय मस्त असा गरा भाजायचं चाललंय, सारखं हलवा लागतं नाही तर जळतो गरा. गऱ्याला छान असा चाळून घेतला चाळणीने, तो का तिथं चाळण पडली आहे. साखर घेतली तिथं चाळण पडली, इथं वजन काटा मोजून मोजमाप असतं आमचं. अंदाजपैकी काय आम्ही कशातच काहीच टाकत नाही. 1 किलोच्या मापाने 1 किलो गरा घेतला की त्याला साखर किती घ्यायची, 2 किलो गरा घेतला की त्याला साखर किती घ्यायची, पाक बनवायचा का काय करायचं असं त्याचं असतं माप. त्याच्यामुळं चालेल. आणि पहिली मेन गोष्ट, आमचे रव्याचे लाडू पिठी साखरेचे असतात. पिठी साखरेचे म्हणजे साखर बारीक करून का साखरेचा पाक करून, हे आमचं सिक्रेट आहे. ही सिक्रेट काय आम्ही म्हणजे ओपन करत नाही. त्या पदार्थामुळं लाडू सॉफ्ट होतो असे. मग ते पाकातलं केलं की सॉफ्ट होतो का पिठी साखरेतले केल्यावर सॉफ्ट होतो, ही आईचं आणि माझं सिक्रेट आहे, आमच्या दोघींनाच माहिती आहे. तर चाललंय मस्त असा रवा भाजायचा, एवढा चांगला रवा भाजती मस्त असं पाक पिठी साखर जी काय असते ती मिसळून छान असे लाडू बांधून घेते, छान असे थंड करायला ठेवते आणि निवांत झोपते. सकाळ पण लवकर उठून स्वयंपाक करून भांडी वगैरे आवरून चालत, एकतर सकाळ उठून सगळं आवरलं, चिवडा केला, चालत न महागारी आली गावातनं, तुम्हाला तर दाखवलंच. व्हिडिओ काय आज टाकणं होईल आणि ऑर्डर एक आज उद्या 2च दिवस घेणार आहे. चला तर तुम्हाला आई आई बसल्यात मला राखण ध्यान होय. हा असू दे, औषध लावलं आईने गुडघ्याला, हळद ही गरम करून होय, लय दुखतंय म्हणून. आणि इकडं वाजले तर इथं 10:45, तुम्ही म्हणसान 10:45. तर आता झोपायचं आहे आम्हाला मस्त असे. तिथं बघा चकली, शेव, चिवडा आणि रव्याचे लाडू, 4 पदार्थ दिवसात तयार केले. आता उद्या राहिलेले मस्त असे रव्याचे लाडू पण बघा किती छान झाले ते इथं, पांढरे शुभ्र सॉफ्ट, विलायची तूप वगैरे घालून मस्त केलं तिथं. आणि मी खाऊन पण बघितलं एक, टेस्टी झालाय. आता ही गरम आहे तर त्याच्यामुळे त्याच्यावर का ही गमजा आहे का, ही पातळ झाकणार आहे मी, तुम्हाला झाकून बी दाखवते. हां हो का, असं साईडला ठेवलं, सगळी भांडी धुवून घेतली आणि आता कुलूप लावायचं, ह्याला पाणी प्यायचं आणि कुलूप लावायचं. कुलूप लावलं की झालं. पाण्याची बाटली न्यायची.
तुझ्या पैसे
कशा? हां, ती झाकायची की सोपा झाकावा लागतो, कुत्री मांजरी येडं घालते तर.
कुलूप लावायची.
चला बाहेरली का तर हो का, असा इथून तिथून सोपा झाकावा लागतो बाहेरनं, म्हणजे काय बसलं तरी आपलं धुवून टाकायला येतं. तर असू द्या, खूप उशीर झालाय, बाय. शुभ्रा पण आमची झोपली आहे, बघू शकता 9:30 वाजल्या. आणि आता तुम्ही म्हणता काय चाललंय बघा तुम्ही, कसं आहे चकाचक भांडी बिंडी घासून स्वयंपाक करून होय इलाज नाही होय 2 दिवस. हो का, मस्त असं फ्रेश आपलं जेमिनी रिफाईंड ऑइल, फ्रेश कढईत तेल. आणि तुम्हाला प्रूफ पण दाखवती हो का, हे जळलेलं तेल बरोबर का? काल चकली केलती आणि शेव केलती, ती दोन्हीचं तेल आहे ती, आणि ती सेपरेटच ठेवलंय आपलं भाजीला वापरायला. आणि इकडं हो का लाडू भरपूर दिवस टिकले पाहिजे तर शेवचे, म्हणून फ्रेश तेल घेतलंय आपण. इकडं आईंनी स्वच्छ घामायला धुवून पुसून हो का कसं पीठ मळून ठेवलं या. आणि हे सगळं साहित्य घेतलं आणि अजून भांडी वगैरे घासली. ही छोले टाकल्या इथं भिजायला, पांढरं तसलं हो का, मटकी टाकली इकडे भिजायला, भाजीलाच नाही काय डोकं चल ना. आणि इकडे त्यांना खिचडी घातली. शाबू इकडे जळलेलं तेल म्हणजे वापरलेलं हे बेसन आहे आपलं.
तेल तापले आलाय का तो?
हो का, येते ना तेल तापलंय, शेव चुरून घ्यायची, पाक करायचा, शंकरपाळ्या करायच्या.
बघ बघ आलाय का?
आला आहे तवर काढते मी आता, काही इलाज नाही. आणि तू म्हणसान 10 किलो जवळजवळ 7-8 किलो डाळ आणून वाळवली होती. आता हे अजून इथं हो का, अजून इकडं डाळ आणून वाळवली, कारण की डाळच बेसनच कमी पडलं, डबाचा आका संपला फटाफटा, कळलं सुद्धा नाही डबा संपलेला आहे का नाही हो. हो का, ही डबा होता बेसन पिठाचा, तुम्हाला दावते रिकामा झाला, गच्च भरून होता सगळाच रिकामा झाला, शेवण हिन बेसन चिवडा सगळं करून करून. तर असू द्या, घेतो मस्त असे लाडू करून, लय काम आहे त्यातनं बी थोडासा वेळ काढून व्हिडिओ काढला. तो म्हणसा नका कशी मस्त अशी हातभाग कसलं झालं ते लाल लाल झरत निसतं. ही पण तसाच आणि ही पण तसाच,
लाडू तसं असतात आपलं. म्हाताऱ्या माणसाने ज्याला दात नाही त्यांनी नुसत्या फटाने लाडू खाल्लं पाहिजे.
इतकं मऊ बा कसं झालं मस्त अशी तुम्हाला
हा तिलच्या बघले दूध
हा का छान अशी मस्तपैकी ही. आणि तुम्ही म्हणता ही हाताने चुरली मी शेव स्वतः, मऊ असते ना, मऊ निघते ह्याची, जाड ह्याची शेव असती, मग चुरायला सॉफ्ट जाते. आणि सॉफ्ट अशी चुरून मनुकं घ्या तिथलं, मनुकं टाकू आपण आधी,
इलायची सोडा.
तूप टाकायचं परत गावरान एक फुलपात्रभर गरम करून, विलायची टाकायची. आणि इकडं भारी क्वालिटीची साखर पण ही इगराय टाकली हो का. पाक करायचं चाललंय आईंचं.
तर असू द्या, तुम्हाला मनुकं ही टाकल्या दाखवते मी अजून. हो का, एक नंबर क्वालिटीचे मनुके हे का, कसलं भारी येतं. सगळं व्यवस्थित नीट केलं. आणि विलायची पण बघा कसली आहे, मोठी मोठी आणि हिरवी गाळण. ह्यात हीच निघतं, काळे दाणे असतात ते निघतात, पांढरे नाहीत निघत.
किती झाले?
आईंचं चाललंय सोप्या बसून जेवायचं. होय, 12 वाजले आणि तुम्ही म्हणता 12 वाजता काय झालंय.
मग काय आता 12 वाजले.
तर हो का, मस्त असं ही केलंय, पाकात टाकून घेतले. थोडंसं आता थंड करायचं आणि लाडू बांधून घ्यायचे तर इथं. म्हणून म्हणलं एक छान असा मस्तपैकी व्हिडिओ बांधा. बघा किती सॉफ्ट आहेत मनुके वगैरे, विलायची टाकून छान असं तूप टाकून. आणि घर तुम्हाला घर पण दाखवते. तुम्हाला मी कालच सांगितलं होतं, प्रत्येक पदार्थ बनवल्यावर असं घर आवरावं लागतं. सगळं घासून धुवून हो का इथं पालतं घातलं छान असं. हे सगळं एका बाजूला ठेवलं, ही सगळं चकाचक झाडून घेतलं. आणि आता आपल्याला परत ना अजून चकलीची ऑर्डर आली, एक 3-3.5 किलोच्या आसपास चकली करायची आहे. आणि बेसनचे लाडू करायचे आहेत एक 4-5 किलोच्या आसपास, आणि शंकरपाळ्या करायच्या आहेत. चला तर घेतलं आवरून, आता एक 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 आवरायचे. म्हणलं फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ काढा, पुढच्या कॅमेऱ्याने. तर आता लाडू बांधून घेते मी आया. शंकरपाळ्या पण भरपूर करायच्यात आपल्याला. किती करायच्यात? एक 8 ते 9 किलोच्या आसपास करायच्या आहेत आजच ती पण. पण आया आता गुरांकडे चालल्या ते, तर संध्याकाळी आल्या ना मग करू. ती डाळ दळायची वाळली चांगली छान अशी मस्तपैकी.
तुझं बाकीचं सारं काम आवरून घ्यायचं, स्वयंपाक ही सगळं सगळं दारातलं घरातलं आणि स्वयंपाक करून घ्यायचं, म्हणजे आलं की मला निम्या अर्धे जेवायचे आधी निम्या अर्धे जेवायचं.
मला अजून छोले, छोलेची भाजी करायची आहे. तुम्हाला छोले पण दाखवते, तसले भिजाय घातले पांढरं ती. तर असू द्या, मला जेवण करायचं आहे अजून.
मी यायची मोहरच मानायला लागायची म्हणल्या मग तिथं घेतच नऊ वाजता.
पण आता ही उरकल्याशिवाय, ती काल चकली लय होती त्याच्यामुळं उशीर झाला.
उरकताय का दोघं या?
ती पण आहेत आज करू लागा. तर असू द्या. चला बघा कसे वाटतात मस्त असे लाडू. ह्यावेळेस मनुक्याचं डेकोरेशन केलंय. तर झाले आपले जे लाडू होते ना, तरी बांधायला 1:30 वाजली, 1:30. एवढे सगळे लाडू छान असे हो का, मीडियम साईज, लय छोटा पण नाही लय मोठा पण नाही, असा आपले लाडू एक माणूस आरामशीर खाऊ शकतो असा लाडू आपण बांधून देतो.
डबडं नाही जात.
तर झालं सगळं हे करून. आता ही काय करते, ही इंस्टाग्रामवर वगैरे व्हिडिओ काढायची म्हणल्यावरती ही सगळं एकात टाकते,
सांग.
एकात.
असं एकात मांडायचं आणि झाकून ठेवायला म्हणजे होऊन जाईल. तर घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, शेवचे लाडू बनवून मस्त असे फ्रेश भेटते, खूप सॉफ्ट येतात. असे तुटोस तर लगेच म्हणजे तुटतात, असे मऊ एकदम. हे आता ह्याच्यात ठेवायचं चालले आहे, जरा थंड होत होते म्हणून थांबलं होतं. आणि आता आपण करूया बेसनचे लाडू, बेसन भाजून.
डाळ एकदा हलव, तापली असती तर भरून ठेव.
हा हा, दळायची डाळ.
काय त्यात सगळे घाण जायला चालणार.
डाळ मस्त अशी मस्तपैकी दळायची छानपैकी. तिकडं ठेवली या केर येतो उडून म्हणून मग पाकडायची, आता नीट करायची आणि मग नंतर न दळायची. ऊन तिकडं छान येतं म्हणून तिथं घातली, इथं आतमध्ये ऊनच येत नाही आतमध्ये टाकायला, असं काम आहे. तर असू द्या, घ्या ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायचे ना, पटापट छान अशी फ्रेश मस्तपैकी टेस्टी लाडू घ्या. हाय चला, तर हा सोफा जेव्हापासून बाहेर आणलाय ना तेव्हापासून असं वाटतं मला इथं हॉलच आहे, असं हॉलमध्ये बसल्यासारखं. तर हा एक आमचा छोटासा वसरी हॉल आहे म्हणलं तरी काही हरकत नाही. तर झालं, अयो एक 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 आवरायचं झालं. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना, आजचा आणि उद्याचा दिवस आहे, टाकून घ्या. मस्त अशी खुसखुशीत चकली, घाम्याला पण चकली केली, इकडं कालची केलेली पण आहे हो का. मस्त असे शेवचे लाडू केलेत, रव्याचे लाडू केलेत आणि आता बनवायचे तर आपल्याला शंकरपाळी, पण तेलाचा डबा संपलाय. मी आणि ती चालू आहे तेलाचा डबा नाही. त्याच्या आधी म्हणलं छोलेची भाजी बनवलेली तुम्हाला दाखवा. मस्त असं पांढरे छोले, काबुली चणा, असं काय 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 नाव असतं मला काय माहित नाही, पण आपण पांढरे छोले म्हणून इकडं भात केलाय मस्त असा कोलमचा भात. इकडे लाडू ठेवलेत आपले मस्त असे झाकून. त्याच्या खाली चिवडा आहे आणि लाडू ठेवले, शेव, गऱ्याचे लाडू, चकली, सगळं. आता आज सोमवारी, आज कुरिअर करून द्यायचं होतं, उद्या किंवा परवा मिळायला असतं, पण काय झालं शंकरपाळ्याच रेडी नाहीत झाल्या. मग शंकरपाळ्या आणि कापण्या एका ताईंच्या इथं आणि बेसनचे लाडू एक 3 किलो इथं. म्हणलं आता शंकरपाळ्या आणि बेसनचे लाडू करून उद्या सकाळ कापण्या शेंगदाण्याचे लाडू करून उद्या 4 वाजता सगळं पॅकिंग करायचं, सगळं कुरिअर टाकायचं. आईंचं चाललंय शिर्डी. शुभ्रा काय करती? शुभ्रा आमच्या आजारीच पडली फार. काल गावातनं चालत आलो आम्ही दोघी जण उन्हाचं. काय करती? हाय का सगळ्यांना? हाय नमस्कार.
जेवला का विचार? हम्म, बरं राहू दे, नको काय बोलू का, आजारी ती. जेवला की वय? तू छान दूध पिली का? हा, चला तर असू द्या, चाललंय आवरायचं एक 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 एक. आता डोकं विचारते, पावडर थोडीशी लावते आणि जाते. तेलाचा डब्बा घेऊन येते. तुम्ही पीठ मळा आहे तर राव. हा, भाजी झाली या, भात बी झाला या. पीठ मळून ठेवा, भाकरी करते दोन तीन. तेलाचा डबा आणायला जावं लागेल की शंकर पायाचं. हम्म,
आता ते 3 किलोला तूप किती घालायचंय?
चला तर 5 किलो मैदाच्या 5 किलो शंकरपाळ्या करायचे. तर काय गरा मैदा जी काय लागतं साहित्य ते काय आपल्याला माहीत नाही कशाचे शंकरपाळ्या आई करतात. ही मेन सिक्रेट आहे, तुम्हाला मी काल सांगितलं का नाही? शेवचे लाडू आम्ही पाकातले करतो, पण त्यात काहीतरी असं टाकतो की त्याने लाडू सॉफ्ट होतात. ही पण एक सिक्रेट आहे. आणि रव्याचे लाडू पण पाकात करतो का पिठी साखरेमध्ये, हे पण एक सिक्रेटच आहे. आणि शंकरपाळ्या पण आम्ही कशाच्या करतो हे पण एक सिक्रेट आहे. अशा आमच्या काय काय गोष्टी सिक्रेट आहे. फक्त येऊन जाऊन चिवडा, कारण की चिवड्याला सगळं ओरिजिनल वापरलं जातं, तसंच तुम्ही पण वापरू शकता असं काम आहे. पण ती चव चटणी मीठ जी असते ना ते आमच्या आईंना माहिती आहे. त्याच्यामुळं चकलीची पण छान अशी भाजणी करून चकली पण बनवलेली आहे. असू द्या, बाय सगळ्यांना.
तर मग कुठं ठेवलंय मग?